यंदा जुलै महिन्यात पुण्यात झालेल्या भाजपच्या प्रदेश कार्यकारिणीच्या बैठकीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी महाविकास आघाडीसह राष्ट्रवादीचे संस्थापक शरद पवार यांच्यावर हल्लाबोल केला होता. भारताच्या राजकारणातील भ्रष्टाचाराचे म्होरके कोण असतील तर ते शरद पवार आहेत. भ्रष्टाचाराला संस्थात्मक रूप देण्याचं काम हे शरद पवार यांनी केलंय, अशी घणाघाती टीका अमित शहा यांनी शरद पवारांवर केली. त्यावर शरद पवारांनी अमित शहा हे देशाचे गृहमंत्री आहेत, ते मागे एका भाषणात म्हणाले होते, शरद पवार हे भ्रष्टाचाराचे लोकांचे सुभेदार आहेत, पण देशाच्या गृहमंत्री पदावर बसलेल्या या माणसाला सुप्रीम कोर्टानं तडीपार केलं होतं. अमित शहा हे जेव्हा गुजरातमध्ये होते तेव्हा त्यांना कायद्याच्या चुकीच्या पद्धतीने वापर केला, त्यामुळे सुप्रीम कोर्टानं राज्यातील कायदा व सुव्यवस्था राखली जावी म्हणून त्यांना गुजरातमधून तडीपार केलं होतं. तो माणूस आता देशाचा गृहमंत्री झाला आणि देशाचं संरक्षण करण्याची जबाबदारी घेऊन अशी वक्तव्य करत आहे, असं वक्तव्य शरद पवार यांनी केलेलं. आता अमित शहा जे केंद्रीय गृहमंत्री आहेत आणि भारताच्या राजकारणात त्यांचा मोठा वाटा आहे, त्यांना कधी, कोणी आणि का केलेलं तडीपार असे अनेक प्रश्न उपस्थित झाले असतील आणि त्याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे चाणक्य अशी ओळख असणारे अमित शहा यांना एकदा चक्क गुजरातमधून तडीपार केलेलं. शहा यांनी आपल्या जीवनात सर्व प्रकारच्या चांगला वाईट काळ बघितला. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा कार्यकर्ता म्हणून आपला राजकीय प्रवास सुरू करणारे शहा आज अशा ठिकाणी पोहोचले आहेत जिथे पक्षाच्या कामगिरीसाठी ते पूर्णपणे जबाबदार असतात, मग निवडणुकीतला विजय असो वा पराजय. शहा यांचा जन्म 22 ऑक्टोबर 1964 रोजी मुंबईत एका वाण्याच्या घरी झाला. वयाच्या 14व्या वर्षी ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघात गेले आणि हीच त्यांच्या राजकीय आयुष्याची सुरुवात मानली जाते. गांधीनगर जिल्ह्यात मनसा नावाचं एक छोटंसं शहर आहे. इथूनच त्यांनी तरुण स्वयंसेवक म्हणून सुरुवात केली. हे त्यांच्या आयुष्यातील एक महत्वाचं वळण होतं. यानंतर अमित शहा महाविद्यालयीन शिक्षणासाठी अहमदाबादला गेले. तिथे त्यांनी अभाविपचं सदस्यत्व घेतलं. 1982 साली बायोकेमिस्ट्रीचा अभ्यास करत असताना त्यांना अभाविपच्या अहमदाबाद शाखेचं सचिवपद मिळालं. त्यानंतर ते भाजपच्या अहमदाबाद विभागाचे सचिव झाले आणि तिथून त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. त्यांना पक्षानं राज्यातील अनेक महत्वाची पदं दिली. भारतीय जनता युवा मोर्चाचे कोषाध्यक्ष असताना 1997 साली त्यांच्यावर भाजप प्रदेश उपाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवण्यात आली. राजकारणावर नजर ठेवणाऱ्यांच्या मते अमित शहा एक उत्तम व्यवस्थापक आहेत. त्यांची शिस्त लष्कराप्रमाणे आहे आणि ही शिस्त भाजप कार्यकर्त्यांमध्ये दिसते. ते स्वतः आपल्या कॅडरला शिस्त लावतात. बूथ मॅनेजमेंटवर अनेक वर्षांपासून त्यांचा भर आहे. याचा परिणाम आधी गुजरात निवडणूक आणि त्यानंतर 2014 सालच्या लोकसभा निवडणुकीत दिसला.
त्यांची रणनीती आणि प्रशासकीय कार्यक्षमतेमुळे पक्षानं त्यांना 2010 साली सरचिटणीस पद देत उत्तर प्रदेशच्या प्रभारी पदाची जबाबदारी सोपवली होती. शहा यांनी उत्तर प्रदेशात भाजपचं निवडणुकीचं नशीबच बदललं आणि पक्षाला न भूतो न भविष्यती असं यश मिळालं. 80 जागांच्या या राज्यात भाजपनं 73 जागा पटकावल्या. ते प्रभारी असताना उत्तर प्रदेशात पक्षाचा वोट शेअर 2 वर्षात जवळपास 2.5 पट वाढला. 2014च्या निवडणुकीत शहा भाजपच्या निवडणूक समितीचे सदस्य होते आणि त्यांच्यावर जनसंपर्क मोठ्या संख्येने लोकांपर्यंत पोहोचवणं आणि नवीन मतदारांना जोडण्याची जबाबदारी सोपवण्यात आली होती. मात्र सोहराबुद्दीन शेखच्या एका केसनं अमित शहा यांचं पूर्ण आयुष्यच बदललं. अट्टल गुन्हेगार असलेला सोहराबुद्दीन शेख आणि त्याची पत्नी कौसरबी यांचं गुजरात ATM आणि राजस्थान पोलीस दलातील अधिकाऱ्यांनी हैदराबाद जवळ अपहरण केलं. त्यानंतर नोव्हेंबर 2005 मध्ये एका बनावट चकमकीत त्याला ठार केलं. या प्रकरणामध्ये अनेक अधिकाऱ्यांसह 38 लोकांवर आरोप निश्चित केले होते. यामध्ये भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि सध्याचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा समावेश होता. शहा त्यावेळी गुजरातचे गृह राज्यमंत्री होते. सोहराबुद्दीन शेख हा गुजरात आणि राजस्थान पोलिसांना हवा असलेला एक अट्टल गुन्हेगार होता. स्थानिक मार्बल फॅक्टरी मालकांकडून खंडणीच्या नावावर पैसे उकळण्याचं काम तो करायचा. नोव्हेंबर 2005 मध्ये दोन्ही राज्य पोलिसांमार्फत एका कथित एन्काउंटरमध्ये सोहराबुद्दीनचा खात्मा करण्यात आला. केंद्रीय गुन्हे अन्वेषण विभागाच्या म्हणजे सीबीआय तपासानुसार हे एन्काउंटर रचण्यात आलं होतं. सीबीआयच्या म्हणण्यानुसार सोहराबुद्दीन आणि त्याची पत्नी कौसरबी हैदराबादहून सांगलीला जात होते. त्यावेळी गुजरात आणि राजस्थान पोलिसांनी वाटेतच रोखून त्यांचं अपहरण केलं. गांधीनगर जवळ त्यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या. मारण्यापूर्वी सब इन्स्पेक्टरनं कौसरबी यांच्यावर बलात्कार केल्याचा कथित आरोप सुद्धा समोर आलेला. नरेंद्र मोदींच्या सरकारवर टपून बसलेल्या लोकांनी आरडाओरड सुरू केली आणि अमित शहांचं नाव सुद्धा यात आलं. सुप्रीम कोर्टानं न्यायालयाला सखोल चौकशी करण्याचे आदेश जारी केले आणि तेव्हाच्या इन्स्पेक्टर जनरल जोहरी गीता यांनी त्यांच्या रिपोर्टमध्ये अमित शहांचा स्पष्ट उल्लेख केला. सुप्रीम कोर्टानं सोहराबुद्दीन केस सीबीआय कडे सोपवली आणि सीबीआयनं अनेक पोलिसांना या प्रकरणात अटक केली. मधल्या काळात एन्काउंटरचा साक्षीदार असलेला तुळशीराम प्रजापती याचा सुद्धा मृत्यू झाला. सोहराबुद्दीन केस तेव्हा चांगलीच गाजली. नवनवीन नावं त्यातून रोज समोर येत होती. गुजरातच्या दंगलीच्या फाईल सुद्धा ओपन होत होत्या आणि अखेरीस अमित शहा यांच्या अटकेचे आदेश निघाले आणि त्यांना गृह राज्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. जुलै 2010 मध्ये अमित शहांना अटक झाली. त्या काळचे गुजरातचे सर्वात बलाढ्य प्रस्थ अशी त्यांची ओळख असताना देखील त्यांना साबरमती तुरुंगात कैद करण्यात आलं.
त्या गोष्टीबद्दल सांगताना अमित शहा नेहमीच सांगतात, त्यांच्यासाठी हा काळ फार त्रासदायक होता. कोर्टाच्या फेऱ्या आणि शिक्षण या दोन्ही गोष्टी जय शहा एकत्र करत होते. जवळपास 3 महिने अमित शहा यांनी त्या जेलमध्ये काढले. जेलमध्ये असताना नरेंद्र मोदी आणि लालकृष्ण अडवाणी त्यांच्या भेटीला यायचे. पुढे काही काळानं कोर्टानं पुराव्याच्या अभावानं अमित शहा यांना जामीन मंजूर केला. पण त्यावेळी सुद्धा अमित शहा यांच्या विरोधकांनी विरोध केला की जर अमित शहा इथे राहिले तर ते गुजरातमधलं त्यांचं राजकीय वजन वापरून या केसवर आपला दबाव टाकतील आणि त्यामुळेच अमित शहांना गुजरातमधून तडीपार करण्यात आलं. त्यानंतर तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या 7 रेसकोर्स घराच्या हाकेच्या अंतरावर असणाऱ्या कौटिल्य मार्गावरील गुजरात भवनमध्ये एका खोलीत अमित शहांनी आपला संसार मांडला. आणि याच काळात काही काळ अमित शहा त्यांच्या पत्नीच्या माहेरी म्हणजेच कोल्हापूरमध्ये जाऊन राहिल्याच्या बऱ्याच चर्चा आहेत. यानंतर सप्टेंबर 2012 मध्ये अमित शहा यांचा जामीन मंजूर झाला आणि त्यांना गुजरातमध्ये जाण्याची परवानगी मिळाली. 2014 मध्ये अमित शहा यांच्यावर लागलेले सगळे आरोप धुतले गेले आणि त्यामुळेच अमित शहा यांच्याशी कोणताही वाद छेडला जातो तेव्हा काँग्रेस त्यांना तडीपार नेता म्हणून डिवचत असतो. मात्र 2010च्या त्या प्रकरणानंतर अमित शहा यांची राजकीय कारकीर्द संपुष्टात आली असं अनेकांचं म्हणणं होतं. मात्र 2014 मध्ये अमित शहा हे केंद्रीय गृहमंत्री झाले. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.